नमस्कार, आम्ही जी प प्रा शाळा कांगणेवाडीचे विद्यार्थी आहोत. आम्ही नाट्य सादर करणार आहोत. पाणी किती खोल याचे नाट्य सादर करणार आहोत. मी जान्हवी म्हशीचे भूमिका सादर करणार आहे.
मी संस्कार रेडकूचे पात्र करणार आहे.
मी मानसी खारुताईचे पात्र करणार आहे.
मी रुद्र बैलकाकाची भूमिका करणार आहे.
आता मी खरंच म्हातारी झाले आहे. हा कडबा काही चावेना मला. अरे बाळा, माझं एक काम करशील?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंढी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुटीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल.
दे मला पेंडी बांधून एक रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी, आत्ता कापून घेऊन येतो.
जा बाळा.
नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. पाणी भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कुणाला विचारावं बरं? बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीकडे जायचे आजीसाठी कडबा कापून घ्यायला, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटतेय.
अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. अरे वेड्या, कुठं चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर.
खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय. मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले.
मुळेच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडापणा करू नको, मागे फिर.
का रे, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का?
नाही गाजी, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय.
अरे असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आले नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणाले होते.
अगं, मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईने सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी आहे. मग तिला पाणी जास्तच वाटणार ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस, मग तुला घाबरायचं काय कारण?
खरंच की, आलं माझ्या लक्षात. आता घेऊन येतो तुझ्यासाठी पेंडी कापून. खरंच की पाणी जास्त नाहीये. माझ्या गुडघ्याच्या थोडस वर आहे, मला सहज जाता येईल. नदी पलीकडे जाऊया, आजीसाठी कडबा कापून आणूया.
धन्यवाद.